News.
बार मालकाने 25 वर्षाखालील युवकांना मद्य दिल्यास कठोर शिक्षा ठोठावण्याचा निर्णय घेण्यात आला. पुण्याच्या घटनेनंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हा कठोर निर्णय घेण्यात आलाय. अल्पवयीन मुलांना मद्य दिल्यास 50,000 रुपयांचा दंड आकारण्यात येणार असून यासाठी राज्य शुल्क विभागाकडून 12 अधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीतील काँग्रेस कुणाच्या पाठीशी होती हे आता जवळपास स्पष्ट झालंय. कारण काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी निवडणुकी प्रचारासाठी राबवलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी श्रम परिहार म्हणून स्नेहभोजन आयोजित केलेलं होतं. विशेष म्हणजे स्नेहभोजन सोहळ्याला काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्यासह काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांची प्रमुख उपस्थिती होती आणि या निमित्ताने विशाल पाटील यांनी स्नेहभोजनासाठी आलेल्या कार्यकर्त्यांचे आभार देखील मानलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. मराठवाड्यातील दुष्काळाबाबत मुख्यमंत्र्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. मराठवाड्यात पाणी प्रश्न गंभीर होत असल्याने मुख्यमंत्र्यांची ही बैठक महत्त्वाची आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे गुरुवारी मंदिरात शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. गणपती बाप्पांना तब्बल 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य अर्पण करण्यात आलाय. पहाटे 3 वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक झाला. त्यानंतर पहाटे 4 वाजता प्रख्यात गायक डॉक्टर अभिजित कोसंबी, त्याचबरोबर प्रसेनजित कोसंबी आणि छोटे उस्ताद फेम श्रेया मयुराज यांचा स्वराभिषेक कार्यक्रम सादर केला. सूर्योदय समयी पुष्टीपती विनायक जन्मोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हिंगोलीच्या वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आली. पूज्य भदंत पयाबोधी आणि भिक्खू संघाच्या वतीने पूजापाठ करून मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची 2586वी जयंती गोंदिया जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त गोंदिया जिल्ह्यातील विविध विहारामध्ये जाऊन समाजाने बुद्ध वंदना घेत तथागतांना अभिवादन केलंय.
गुरुवारी सकाळी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाचे म्हणजेच NDRFचे जवान शोध कार्याला त्यांनी सुरुवात केली. उजनी धरणाच्या परिसरात ते दाखल झाले होते आणि यावेळी 5 जणांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसले. यानंतर NDRFचे जवान हे मृतदेह त्यांनी ताब्यात घेतला आणि त्यानंतर ओळख पटवण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील अनेक महिन्यांपासून विसावा घेणाऱ्या कोरोनाने अचानक बुधवारी डोकं वर काढले. शहरात 2 तर ग्रामीण भागातील 1 रुग्ण बाधित आढळून आलेला आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा पुन्हा एकदा सतर्क झाली आहे. बाधित रुग्णांना गंभीर लक्षणं नाहीत, त्यांना आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आलंय. गंगापूर येथील एका रुग्णाच्या पायाची शस्त्रक्रिया रुग्णालयात करण्यात येणार होती. त्यापूर्वी रुग्णाची कोरोना टेस्ट करण्यात आली, त्यात रुग्ण बाधित असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. शहरी भागात मंगळवारी 4 जणांच्या लाळेचे नमुने घेतले होते, त्यातील 2 जण बाधित असल्याचा अहवाल मिळाला होता. किल्ले रायगडावर जाणाऱ्या पर्यटक आणि शिवप्रेमींसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे किल्ले रायगडाचा पायरी मार्ग आज आणि उद्या असे 2 दिवस सर्वांसाठी बंद राहणार आहे. पायरी मार्ग महादरवाजाच्या परिसरात मोठे दगड धोकादायक स्थितीत आहेत, ज्यामुळे अपघाताचा धोका संभवतो. पायरी मार्गावरील हे दगड दूर करण्याचे काम या 2 दिवसात केलं जाणार आहे. पर्यटक आणि शिवप्रेमींना अपघात धोका टाळण्यासाठी आपत्ती सौम्यीकरणामार्फत हे काम केलं जाणार आहे. यष्टीरक्षक फलंदाज दिनेश कार्तिक याने IPL मधून निवृत्ती घेतली आहे. राजस्थान विरोधातील एलिमिनेटर सामना त्याचा अखेरचा ठरलाय. दिनेश कार्तिक याच्या रॉयल IPL करिअरला आज पूर्ण विराम लागलेला आहे. 39 वर्षीय कार्तिक 2008 पासून IPLचा सदस्य राहिला. 17 वर्षानंतर कार्तिकने IPL ला रामराम ठोकलाय. रायपूरवरून नागपूरकडे सिमेंट घेऊन जाणारा भरधाव ट्रकवरील चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटून रस्त्याच्या कडेला पलटल्याची घटना घडली आहे. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील मोहघाटा जंगल परिसरात ही घटना घडलेली आहे. ट्रक चालक गंभीररित्या जखमी झालाय. ट्रकचे अक्षरशः नुकसान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी 41 अंशावरती तापमान पोहोचलंय, तर आज तिसऱ्या दिवशीही तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात बुधवारी दुपारी 1 वाजेपर्यंत आकाशात दाट ढगांचे आच्छादन होते. वातावरणात आर्द्रता 50% दरम्यान असल्याने शहरवासीय घामाघूम झालेत. त्यानंतर आकाश निरभ्र झाले. सूर्याने आग ओकायला सुरुवात केली. उन्हाच्या झळांनी लोक हैराण झालेत. गुरुवारी पारा उच्चांकी पातळीवर जाण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे.
अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत जिल्ह्यातील विविध ठिकाणी झालेल्या 14 सोनसाखळी चोरीतील आरोपींना जेरबंद केलंय. मागील काही महिन्यात अहमदनगर जिल्ह्यात कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूरसह शेवगाव या ठिकाणी चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्या होत्या. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने जिल्ह्यात सक्रिय झालेल्या चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत. अमरावतीच्या वरुड तालुक्यातील शेंदूर रंजना घाट परिसराला वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपलंय. वादळी वाऱ्याने 20 घरावरील पत्रे उडाले तर जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान देखील झालंय. तर दुसरीकडे झाडे उन्मळून पडली आहेत. विद्युत तारा तुटून वीज पुरवठा खंडित झालाय. नुकसानीचे तातडीने पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते. रायपूरवरून नागपूरकडे सिमेंट घेऊन जाणारा भरधाव ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटून अपघात झालेला आहे. यामध्ये चालक गंभीर जखमी झाला आहे. मध्य रेल्वेवरील शिवस्थानकातील फलाट क्रमांक 2 वर कुर्ल्याच्या दिशेला असलेल्या पादचारी पुलाला जोडणारा सरकता जिना उभारण्यात येत आहे. सायन रुग्णालयात जाण्यासाठी फलाट क्रमांक 1 व 2 वरून माटुंग्याच्या दिशेला असलेल्या जिन्याचा वापर रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक करतात. त्यामुळे लिफ्ट आणि सरकता जिना या दिशेला असणे गरजेचे असताना रेल्वे प्रशासन त्याचा विरुद्ध दिशेला सरकता जिना उभारत आहे. फलाट क्रमांक 1 वर लिफ्टची सुविधा रेल्वे प्रशासनाने केली आहे. या पादचारी पुलाचा कमी वापर होत असल्याने प्रशासनाने ही सुविधा CSMT दिशेकडील पुलासाठी द्यावी अशी मागणी प्रवाशांमधून केली जाते. मुंबई Pune द्रुतगती मार्गावर गुरुवारी 1 तासाचा वाहतूक ब्लॉक ठेवण्यात येणार आहे. ब्लॉक दरम्यान एक्सप्रेसवेच्या Pune ते मुंबई मार्गावर वाहतूक व्यवस्थापन यंत्रणा उपकरणं बसवण्याचं काम केलं जाईल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानुसार हा ब्लॉक दुपारी 12 ते 1 दरम्यान असेल. ब्लॉक दरम्यान एक्सप्रेसवेवरील वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे. सोय लक्षात घेऊन वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत.